डीएसपी साहेब साधूच्या वेशात पोलीस ठाण्यात गेले तेव्हा काय घडले? मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत एक अशी सत्य घटना जी ऐकून तुमचे रोंगटे उभे राहतील. ही घटना घडली होती दोन हजार तेरा साली मध्य प्रदेशच्या उज्जैन शहरात. या घटनेतील नायक होते रवी शर्मा नावाचे कर्तव्यनिष्ठ आणि प्रामाणिक डीएसपी साहेब, ज्यांनी हिंदू धर्म आणि साधू संतांचा सन्मान राखण्यासाठी मोठे धाडस दाखवले. उज्जैन शहर धार्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचे मानले जाते. इथे वारंवार साधू संतांचे आगमन होत असते. एके दिवशी वाराणसीहून काही साधू उज्जैनमध्ये आले होते. त्याचवेळी काही पोलिसांनी एका साधूला जबरदस्तीने पैसे मागण्याचा प्रयत्न केला. साधू म्हणाला, माझ्याकडे पैसे नाहीत, मी गरीब आहे, तुम्ही मला का त्रास देता? पण पोलिसांनी त्याला उद्धटपणे हाकलून दिले. त्या साधूने याची तक्रार करण्यासाठी पोलीस ठाण्यात धाव घेतली, मात्र तेथेही त्याला धक्के मारून बाहेर काढले गेले. साधूने शेवटी थेट डीएसपी रवी शर्मा यांच्याकडे आपली व्यथा मांडली. साधूची कहाणी ऐकून डीएसपी साहेब खूप व्यथित झाले. ते म्हणाले, जर खरंच पोलीस कर्मचाऱ्यांनी असे वागले असेल तर मला याचा शोध घ्यावा लागेल. तेव्हा त्यांनी साधूचा वेश घेऊन स्वतःचा तपास करण्याचा निर्णय घेतला. पोलीस ठाण्यात पोहोचल्यावरही त्यांना साधू असल्याच्या कारणाने बाहेरच रोखले गेले आणि अत्यंत वाईट वागणूक देण्यात आली. शेवटी डीएसपी साहेबांनी आपल्या असली ओळखीचा खुलासा केला. हे पाहून त्या पोलिसांचे पाय जमिनीतच खिळून राहिले. डीएसपी साहेबांनी त्या गुन्हेगार पोलिसाला निलंबित करून एक महत्त्वाचा संदेश दिला की पोलिसांनी साधू संतांचा अपमान करण्याऐवजी त्यांना सन्मानाने वागवले पाहिजे. मित्रांनो, अशी ही प्रेरणादायी घटना होती ज्याने संपूर्ण उज्जैनमध्ये डीएसपी साहेबांचे नाव आदराने घेतले जाऊ लागले. तुम्हाला ही घटना कशी वाटली ते नक्की कळवा आणि पुढील अशाच एका सत्य घटनेत भेटू.